नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता वास्तुदोषाला नष्ट करते कामधेनू. आता कामधेनू गायीची जी मूर्ती आहे घरात ठेवण्यासाठी समृद्धी, संतती, आरोग्य. ते कामधेनू गाय म्हणजे इच्छा पूर्ण करणारी गाय आहे. समुद्र मंथनाच्या वेळी कामधेनू गाय निघाल्यानंतर पुराणात उल्लेख दिला गेला आहे. भारतीय वास्तुशास्त्रात कामधेनू गायीच्या मूर्तीला विशेष स्थान आहे. तेथे आता तिथे जिथे कामधेनू गाय असेल, वासराचा निवास करते, ते घर सुखाने भरलेले असते, समृद्धीने भरलेले असते. याचे वर्णन शास्त्रात दिलेले आहे. प्राचीन आख्यायिकानुसार कामधेनूची कन्या नंदिनी महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात राहत असते. माता अनुसया त्यांची सेवा करत असे. महाराज दिलीप यांना मुलबाळ नसतानाही ते कुलगुरू महर्षी वसिष्ठ यांनी नंदिनी गायीची सेवा करण्याचा सल्ला दिला. महाराजांमध्ये दिलीपने आपल्या पत्नीसह नंदिनीची सेवा केली आणि त्यांना रघु हा मुलगा झाला. त्यातून रघुकुल वंशाचा उदय झाला. घरामध्ये ज्या दिशेला वास्तुदोष आहे त्या तिथे वासरासह गायीचा फोटो किंवा चित्र लावावे. तर आता कुठल्या दिशेला कामधेनू ठेवायचे आहे, गाय वासरू ठेवायचं आहे, त्यानंतर बघून घेऊया आपण. आता नैऋत्य दिशेस वासरासह कामधेनू गायीचे चित्र किंवा फोटो लावल्याने घरात व कामामध्ये स्थिरता येते. दक्षिण दिशेला लावल्यास घराच्या मालकाचा प्रभाव वाढतो. गायीचा फोटो आग्नेय कोपऱ्यात लावल्याने महिला सदस्य घरात आनंदी असतात. कामधेनू गायीचे चित्र पूर्व दिशेला लावल्यास गरिबी दूर होते. ईशान्य दिशेला कामधेनू गायीचे चित्र लावल्याने संतान सुख प्राप्त होते, देवाचे ध्यान होते आणि घरात लक्ष्मीचा वास असतो. उत्तर दिशेला गोमातेची मूर्ती ठेवल्याने धनवान कुबेराची अपार कृपा होते. कामधेनू गायीची मूर्ती पश्चिम कोपऱ्यात ठेवल्याने घरात अनुकूल वातावरण निर्माण होते. उत्पन्नाचे स्रोत वाढत जातातच. पश्चिम दिशेला गायीची मूर्ती ठेवल्याने प्रत्येक कामात स्थिरता येते. जर तुमच्या घरामध्ये संतान अभाव असेल किंवा मुले तुमचा आदर करत असेल तर त्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये कामधेनू गाय ठेवा आणि नियमित प्रार्थना करा. जर घरातील सदस्य घराच्या मालकाचे ऐकत असतील तर गायीचा फोटो नैऋत्य दिशेला लावावा. घरामध्ये धन आणि अन्नधान्याची कमतरता असेल आणि वरदान नसेल तर उत्तर दिशेला कामधेनू गायीचे चित्र लावावे. घरात एखाद्याची तब्येत ठीक नसेल तर किंवा वारंवार आजारी पडत असल्यास गायीचा फोटो दक्षिण दिशेला लावावा. दादा, तुला लाईव्ह नाही आलेला, मला माहिती आहे. आहे. हे लावलं तर पहा, तर आपल्याला फार फरक जाणवेल.
वायफाय चालू कर ना.
तर चला तर.
हॉटस्पॉट दे ना.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपण गायचा व्हिडिओ तो सांगितला आहे, गाय गाय कुठे ठेवायची आहे, काय ठेवायचे आहे. तर चला तर आपण जाणून घेऊया. आता उद्या रविवार आहे, तर उद्या रविवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी व लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी काही काही स्त्रिया काय करतात, आपण ज्यावेळेस आपण घराची स्वच्छता करतो ते स्वच्छता सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर करतात, चला बा घरात घाण होऊ नये म्हणून, पण हे चुकीचं आहे. तर आपण तसं कधी करायचं नाही, 12च्या आतच आपल्याला फरशी पुसायची आहे. तर रविवारच्या दिवशी आपण खडे मीठ टाकून, समुद्र मीठ टाकून जर आपण फरशी पुसली तर लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला फारच अनुभव येईल. याप्रमाणे जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येतेच, लक्ष्मीचा अखंड वास सुद्धा राहतो. आणि घरातील जे आता कोण कोण लाईव्ह आलेले आहे ते कमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर सांगा. नमस्कार. तर आपण आता आता आषाढी एकादशी आता तर जवळच आलेली आहे. तर आषाढी एकादशी दिवशी आपल्याला फळाचे वेगवेगळ्या प्रकारचे आता फळ काय काय करायचं आहे तर मी तुम्हाला आषाढी एकादशी दिवशी तुम्ही जरूर या, मी लाईव्ह येणार आहे. आता वडे कशा प्रकारे करायचे, काय म्हणजे आपला वडा हा आपला तेलकट कसा होणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या किचन टिप्स आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आता आपण सकाळी सकाळी मी तर योगा आपले योगाचा अभ्यास करतोच आहे आपण. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. कोण कोण लाईव्ह आहे?
कोण कोण आलेला आहे लाईव्ह ते मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर सांगा. कशा आहात तुम्ही सर्वजण? चांगले असालच ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर जाणून तर तुम्ही कुठून बोलता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता मी नवीन असल्यामुळे माझ्याकडनं म्हणजे मी लाईव्ह हे जास्त करून येत नसेल, माझा मुलगा यायचा, तर माझ्याकडनं काही चूक होत असेल तर तुम्ही मला जरूर कमेंट्समध्ये सांगा. माझ्याकडनं काही चुका होत असेल त्या चुका सुधारण्यासाठी मला तुम्ही मला संधी द्या. काही चुका होत असेल तर तुम्ही मला जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोण कोण लाईव्ह आलेलं आहे मला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुमच्या काय अडचणी आहेत त्या तुम्ही जरूर सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला वेगवेगळ्या टिप्स मी सांगत आहे आता आपल्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही, कुठून बोलता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार.
नमस्कार. कोण?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
अवश्य सांगा.
माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी लाईव्ह आलेलो नाही, तर आई लाईव्ह आलेली आहे. प्लीज व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार, आई पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त सपोर्ट करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, एकच लाईक अवश्य करा.
हां, आता आपण किचन विषयी आता मी तुम्हाला काही सांगत आहे. आता आपल्या घरामध्ये आपण रोजच्या वापरामध्ये जे काही पोळपाट लाटणे वगैरे म्हणजे पोळपाट लाटणं कुठल्या दिशेला ठेवावं, काय करावं, या बाबतीत आपल्याला आहे ते फार म्हणजे महत्त्वाचं आहे, जाणून घेण्यासारखं आहे. तर आपण चला चला तर बघूया आपण यामध्ये कसं म्हणजे पोळपाट लाटणं कुठल्या दिशेला ठेवावं. कारण मी
नमस्कार वनिता मांडेकर मॅडम नमस्कार. नाही, वनिता मंडके मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. म्हणा नमस्कार वनिता मंडके मॅडम.
नमस्कार वनिता म्हणजे मॅडम नमस्कार. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, बॉक्समध्ये की तुम्ही कुठून बोलता ते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्याशी गप्पा मारून मला मला आज म्हणजे कळलं, कारण लाईव्ह आल्यानंतर काय असतं ते मला माहिती नव्हतं. मी फक्त व्हिडिओ करायची.
वनिता मंडके मॅडम पुण्यावरून बोलताय. नमस्कार मॅडम, श्री स्वामी समर्थ. काय करतात तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आई नवीन असल्यामुळे जरा तिला भीती वाटते बोलायची, <laughs> कधीच लाईव्ह आलेली नाही त्यामुळे.
मी फक्त व्हिडिओ करायची. आता आपल्या घराबद्दल मी ज्या काही आहेत म्हणजे पोळपाट लाटण्याविषयी जे काय, हो, तर मी घरातील टिप्स सांगत आहे, म्हणजे कशा प्रकारे पोळपाट लाटणे खरेदी करणे, कसे कधी करावे, काय करावे.
नमस्कार वनिता मांडके मॅडम.
आता म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये काय आहे.
वनिता मंडके मॅडम तुम्ही गृहिणी आहात का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, तुम्ही गृहिणी आहात का? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
हो, गृहिणी आहेत, गृहिणीच आहेत.
हो,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ मॅडम.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोण कोण लाईव्ह आलेले आहे त्यांना तुम्ही कुठून बोलतात, तुम्ही कशा आहात, तुम्ही सर्वजण चांगले असाल ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते.
हो म्हणताय का?
हो हो, हा,
हो, हे छान, खूप छान. असंच सपोर्ट करत चला. इथून पुढे माझी आई व्हिडिओ करत जाणार आहे. तर जॉबमुळे मला व्हिडिओ करायला काही जमत नाही. नमस्कार वनिता मंडके मॅडम. तर मम्मी आज म्हणजे आई आज तुम्हाला पोळपट लाटणे खरेदी याविषयी माहिती सांगत आहे. आई जरा हळूहळू हळू वाचून दाखवा, मोठ्याने पण आणि हळूहळू वाचून दाखवा स्पष्ट.
हो हो, सांगते मी. मी तर तुम्हाला आज सांगत आहे. हो, आता पोळपाट लाटणं खरेदी करताना तुम्ही करतायत. भारतीय स्वयंपाकघरात लाटण्याचा फार फार मोठा वाटा आहे.
पुरी आणि पराठा केला जातो. काही घरात बायका हे नवऱ्यावरही वरत असतात, परंतु तुम्हाला माहीत आहे का, छोटे दिसणारे लाटणं घरात सुखसमृद्धी टिकून ठेवते. वास्तुशास्त्रानुसार खरेदी करताना आणि वापरताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष न केल्यास तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे काही गोष्टी विशेष काळजी घ्यावी लागते. आपण ज्या घरात राहतो.
Thank you Vanita Mandke madam, तुम्ही लाईक केलेलं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.
तर कोणत्याही घरामध्ये महत्त्वाची जागा म्हणजे स्वयंपाकघर व आधुनिक भाषेतील किचन स्वयंपाकघर हे लक्ष्मीचे स्थान मानले जाते. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही स्वयंपाकघराला महत्त्वाचे मानले जाले आहे. काही लहान सहान गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही, मात्र पूर्वजांनी योग्य तर्कशास्त्र आणि नेमक्या आधारावर त्या सांगितलेल्या असतात. स्वयंपाकघरात वापरात येणारे लाटणे आणि काही लहान तुम्हाला अगदी साधे वाटत असेल तर ही छोटीशी गोष्ट तुम्हाला नुकसानदायक ठरू शकते. आता पोळपाट लाटण्यासंबंधी वास्तू नियम आपल्या घरातील अनेक गोष्टी या आपल्याला फायदा मिळवून देणाऱ्या ठरू शकतात. वास्तुविज्ञानशास्त्रात यांची माहिती देण्यात आणि आली आहे. वास्तुदोष काढण्यासाठी हे देखील आपल्या घरात गॅस शेगडीपासून बेसिन मधील नळापर्यंत अनेक गोष्टी आपल्याला उपयोगी पडू शकतात. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी, शांतता व समृद्धी, आनंद, समाधान, सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात येऊ शकते. दररोज वापरत येणाऱ्या
नमस्कार श्री स्वामी समर्थ वनिता मंडके मॅडम, नमस्कार.
पोळपाट आता मोठ्या प्रमाणात येऊ शकते. दररोज वापरात येणाऱ्या पोळपाट आणि याबाबत वास्तू विज्ञान काय सांगते ते जाणून घेऊया. भारतीय स्वयंपाकघरात लाटण्याचा वापर पोळी, पुरी, पराठ्यांसाठी केला जातो. तुम्हाला माहीत आहे का की ही छोटी गोष्ट दिसणारी लाटणं घरात सुख समृद्धी टिकवून ठेवते. वास्तुशास्त्रानुसार खरेदी करताना आणि वापरताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष न केल्यास तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. यामुळे काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी. जर तुम्ही नवीन लाटणे खरेदी करत असाल तर वार महत्त्वाचा असतो, त्यामुळे विशेष काळजी घ्या आणि मंगळवार आणि शनिवारी चुकूनही लाटणे खरेदी करू नका. तुम्ही या दोन दिवसाशिवाय कोणत्याही दिवशी लाटणे खरेदी करू शकता. बुधवार हा दिवस लाकडी किंवा लाकडी दगडी पोळपाट लाटणे खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ आहे असे या शास्त्रात म्हटले जाते. कधी कधी घाईत आपण नेहमी पोळपाट आणि लाटणे कसेही ठेवतो, परंतु कधीही ते उलटे ठेवू नका, यामुळे वास्तुदोष लागतो. तसेच कधीही लाटणे आपटून किंवा पटकून ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार असे म्हणतात की पीठ किंवा तांदळाच्या डब्यावर पोळपाट आणि लाटणे कधीही ठेवू नका. असे करणे देखील अशुभ मानले जाते. रात्री झोपण्यापूर्वी लाटणे धुवा. न धुता पोळपाट लाटणे वापरल्याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो. नेहमी पोळपाट लाटणे अशा प्रकारे खरेदी करा की त्यांचा आवाज येणार नाही. त्यांच्या आवाजामुळे घरात अशांततेचे वातावरण राहते. जर लाटणे तुटलेले असेल तर ते ताबडतोब घरातून काढून टाका.
जर असे केले नाही तर यामुळे गरिबीला प्रोत्साहन मिळते आणि धनहानीही होऊ शकते. त्यामुळे पोळपाट खरेदी करताना या गोष्टी आपण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित जाणून घेतल्या पाहिजे. त्यामुळे आपल्या घरावर व वास्तूवर दुष्परिणाम होतात. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.